नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी झटपट मसाला मिरची. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात कमी इंग्रेडियंट्समध्ये तयार केलेली ही चटपटीत मसाला मिरची आहे. हो मंडळी, खूप मस्त अशी अप्रतिम लागते आणि अजिबात तिखट लागत नाही. मस्त तिखट आंबट मस्तच. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता जवळूनसुद्धा किती छान असे मस्त अप्रतिम दिसत आहे. अवघ्या दहा मिनिटात ह्या मिरच्या तयार होतात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा भरून बडीशेप घेतली आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे. आता हे दोन्ही छानपैकी मंद आचेवर आपण भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही. एखाद मिनिटभरात ते भाजून होतील, जास्त वेळ काही लागत नाही. छान असं भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये खडे धने असतील तर तुम्ही धने घाला, नाहीतर धनेपूड घातले तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. धनेपूड ऑलरेडी भाजलेली आहे, मी घरीच केलेली आहे. सोबतच अर्धा चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा भरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं आहे, जेणेकरून ह्या मिरच्या खूप छट चटपटीत अशा लागतात. आता हे भाजून छानपैकी त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही कोणत्याही मिरच्या घेऊ शकता, काही हरकत नाही. असे एक कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला भरता येईल. एक एक करून मी इथे सर्व मिरच्या कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला बिया नको असतील तर तुम्ही त्यातील बिया काढून ठेवू शकता, काही हरकत नाही. आता सर्व कट करून झाल्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा, अगदी थोडा थोडा त्यामध्ये आपण तो मसाला भरून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आतमध्ये मसाला लागला की मिरचीमधून मसाला पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आहे. जास्त आतमध्ये मसाला ठेवायचा नाही, नाहीतर मिरची खारट लागेल. एक एक करून सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे पहा, तर उरलेला मसालासुद्धा त्यामध्येच ठेवायचा आहे. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे आणि आपण मसाला भरलेली मिरची होती ती आपण ह्यामध्ये घालायची आहे तेलामध्ये. अशा प्रकारे जास्त तेलही लागत नाही. मस्त अशा मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. उरलेला मसालासुद्धा वरून घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला ही पूर्णपणे मिरची तयार करायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर हा सर्व मसाला जळून जाईल आणि मिरची कडवट लागेल. छान असं मिरची अलटीपलटी करत करत सर्व बाजूने भाजून घ्यायची आहे मिरची. मिरची भाजण्यासाठी इथे आपल्याला पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागेल, पण मंद आचेवरच मिरच्या भाजायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत.
सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून मिरची जळणार नाही. पाच ते सहा मिनिटांनंतर मिरची आपली भाजून झालेली आहे. हे पहा मंडळी, मस्तच अप्रतिम दिसत आहेत. हे पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. हे पहा, मस्तच. तर मंडळी, अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार झाले आहे आपले तोंडी लावण्यासाठी मस्त असे चटपटीत खमंग मिरची म्हणजेच मसाला मिरची. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.